नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? आपण घर बसल्या हे बघा आमचे कोलंबीचे सोडे तुम्हाला घर बसल्या आम्ही योग्य भावात देतोय. इकडे ही बघा आमची रेखाताई सुद्धा कोलंबीचे सोडे सोलते. बघा कशा पद्धतीने आम्ही ही मेहनत घेतो आणि आपल्याला आपल्या घरपर्यंत ही सेवा देतोय कोलंबीच्या सोड्यांची. कोलंबीचे सोडे आमची आजी, ही बघा आजीने आम्हाला शिकवलेलं आहे सगळं कोलंबीचे सोडे कसे लावायचे ते. हे बघा उभे सोडे हे असे लावतो आणि तुम्हाला घर बसल्या कोलंबीचे सुके सोडे मिळतात. हे बघा कोलंबीचे सुके सोडे आपल्याला योग्य भावामध्ये घरपोच मिळतात. महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या कोणत्याही गावामध्ये तुम्ही राहताय तर तुम्हाला हे सुके सुके उभे सोडे कोलंबीचे मिळतात. याला मागणी भरपूर आहे, देश विदेशात आपल्याला या कोलंबीच्या सुक्या सोड्यांना मागणी आहे. तुम्ही सुद्धा आपल्या या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा आणि मिळवा कोलंबीच्या सुक्या सोड्यांसोबत विविध प्रकारची सुकी मासळी.